नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) मध्ये आपले स्वागत आहे. आज मी prasadacha shira बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बारीक रवा चाळून घेतलेला आहे. रवा भाजून घ्यायचा आहे. रवा थोडा भाजल्यानंतर वरून तूप ओतायचे आहे. तूप न टाकता रवा चांगला भाजायचा आहे. परत तूप टाकून थोडा भाजायचा आहे. रवा चांगला भाजलेला आहे. आता पाणी गरम करायला ठेवायचे आहे. भाजलेला रवा आणि उकळलेले पाणी, यामध्ये थोडीशी विलायची पावडर आणि थोडेसे काजूचे तुकडे, भाजलेला रवा उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि एकसारखे हलवत राहायचे. गॅस कमीच ठेवायचा आहे. दोन मिनिटं चांगला रवा मिक्स करायचा आणि वरून साखर टाकायची. साखर अगोदर टाकायची नाही. चवीनुसार साखर तुम्ही कमी जास्त टाकू शकता. मी एक वाटी रव्याला अर्धी वाटी साखर टाकत आहे. अशा पद्धतीने shira केल्यानंतर shira मऊ आणि चिकट होत नाही. आवश्यकता करून पहा. साखर चांगली मिक्स झाल्यानंतर वरून पाच मिनिट झाकण ठेवायचे आहे आणि गॅस कमीच राहून द्यायचा आहे. shira मऊ आणि लुसलुसीत होतो. प्रसादाच्या शिरामध्ये फ्लेवर टाकायचा नाही, कलरही टाकायचा नाही, सफेदच राहून द्यायचा आहे. पाच मिनिटांनी आपला shira शिजवून तयार आहे.
मऊ आणि लुसलुसीत बनलेला आहे. सोप्या पद्धतीने सोप्या पद्धतीने उपवासाचा shira तयार आहे. मऊ आणि चांगला लुसलुसीत बनलेला आहे. prasadacha shira आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.